Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला मातीच्या भांड्यात पंचरत्न डाळ किंवा पंचमेळ डाळ करून दाखविणार आहे. कुकरपेक्षा भांड्यात शिजविलेल्या डाळीची चव एकदम छान लागते. डाळ लवकर शिजविण्यासाठी काही सोप्या ट्रिक्स मी सांगणार आहे. पंचमेळ डाळ तयार करण्यासाठी आपण हरभरा डाळ, मूग डाळ, मटकी डाळ, तूर डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ समप्रमाणात घेतली आहे. पंचमेळ डाळ तयार करण्यासाठी आपण 1 कप डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून 2 तास भिजवून घेतलेली आहे. बघा, 2 तास पाण्यामध्ये आपण ही डाळ छान भिजवून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ छान भिजलेली आहे. पहिली टिप महत्त्वाची अशी आहे की डाळ आपण छान भिजवून घ्यायची, तास 2 तास भिजली पाहिजे. बघा, असे तुकडे होतात. डाळीतलं पाणी आपण काढून टाकलं. आता आपण मातीचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही पितळी भांडं किंवा कोणतंही भांडं, जाडबुडाचं भांडं घेतलं तरी चालू शकतं. प्रथम आपण 4 कप पाणी टाकू. आता हे पाणी आपण उकळून घेऊ. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद टाकू. 1 टीस्पून आपल्याला मीठ टाकायचं आहे. पाव टीस्पून आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे आपली डाळ छान शिजते आणि चवही चांगली येते. तडक्यामध्ये आपण हिंग वापरणार आहे आणि शिजताना पण टाकायचं आहे आपल्याला. 2 टीस्पून आपल्याला घरचं तूप टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या डाळीला चवही चांगली येते आणि डाळ शिजतेही लवकर. हा दुसरा टीस्पून डाळ टाकून देऊ. आता आपली डाळ चवदार होण्यासाठी आपल्याला काय करायचं बघा, हे मध्यम साईजचे 2 लाल बुंद टोमॅटो घेतलेले आणि त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. 2 मिनिट झाले, आपली डाळ उकळली आणि अशा प्रकारचा फेस आलेला. आता गॅस थोडा मोठा ठेवलेला आहे. हा फेस आपण काढून टाकू. कुकरमध्ये आपल्याला असा काही फेस काढता येत नाही, भांड्यामध्ये केलं तर आपण काढू शकतो. बघा, आता डाळ एकदम क्लिअर दिसायला लागलेली आहे. फेस काढून टाकला आपण सर्व. आता झाकण ठेवू आपण आणि 20 मिनिट छान डाळ शिजवून घेऊ. आणि आवश्यकता वाटली तर मधून मधून लक्ष द्यायचं आहे. 2 टमाट्याच्या अशा फोडी करून घेतल्या. आता त्याची आपण पेस्ट करू. टोमॅटोबरोबर आपल्याला 5 काजू वाटून घ्यायचे, म्हणजे चव छान येते. 25 मिनिट झाले परफेक्ट. आपली डाळ एकदम मस्त शिजली. हे बघा, एकदम मस्त शिजलेली. आणि मातीच्या भांड्यात काय होतं, शिजण्याची प्रक्रिया नंतरही चालू राहते. गॅस बंद करते मी आता, झाकण ठेवून असंच राहू देऊ. गॅस बंद करून 10 मिनिट डाळ तशीच ठेवली होती बघा. आता रवी घेतली आणि घोटून घेऊ डाळ थोडीशी.
ही डाळ आपण आता भांड्यात काढून घेऊ. बघा, भांडं तापून घेतलेलं आहे आपण. 2 चमचे तेल टाकूया आपण. 1 टेबलस्पून तूप टाकते मी यामध्ये. आपलं तेल तूप तापलं, 1 टीस्पून मोहरी टाकू त्यामध्ये. मोहरी तडतडली, आता 1 टीस्पून जिरे टाकू आपण. 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट टाकू आपण. आलं लसूण पेस्ट मी घरीच केलेली आहे, चांगली परतून घेऊ आपण. 10-12 कढीपत्त्याची पानं टाकली आपण. 1.5 टीस्पून लाल तिखट घेतले, तेही टाकू. चांगलं परतून घेऊ तेलामध्ये, मग चव चांगली येते. अर्धा टीस्पून हळद टाकायची आपल्याला. टमाट्याची पेस्ट टाकून 5-6 मिनिट परतून घेऊ चांगलं. सगळ्या डाळीला जे मीठ लागणार ते आत्ताच टाकून देऊ आपण. चांगलं परतून घेऊया. बघा, टमाट्याची पेस्ट आपली छान परतत आलेली आहे. आता कसुरी मेथी टाकू, यामुळे आपल्या डाळीला चव छान येते. एकदम मस्त स्वाद येतो आपल्या भाजीला. थोडीशी कोथिंबीर टाकू. तेलामध्ये कोथिंबीर परतली की चव चांगली येते. टमाट्याच्या पेस्टला बघा मस्त तेल सुटले. आपण भांड्यात डाळ काढून घेतली होती, ती डाळ टाकू बघा. असं परतल्यानंतरच टाकायची. आणि यामध्ये पाणी टाकायचं असलं तर गरमच पाणी टाकायचं बघा. भांडं धुवून पाणी टाकू आपण. मिक्स करून देऊ. एकदम सुगंध सुटला पंचमेळ डाळीचा. रंगही किती छान आला बघा. बघा, आपल्या पंचरत्न डाळीला उकळी आली. आता कमी गॅस करते. झाकण ठेवून 5 मिनिट आपण कमी गॅसवर उकळून घेऊ. 5 मिनिट झाले बघा. कमी गॅसवर डाळ उकळून घेतली आपण. बघा मस्त झाली. किती घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून गरम मसाला टाकायचा आहे. मिक्स करून देऊ. आपल्या डाळीला तडका करायचा आहे. 1 टेबलस्पून आपण घरचं तूप टाकू. 8-10 लसूण पाकळ्या आपण बारीक कापून घेतले त्या टाकू. आता लसूण चांगलं परतून घेऊ. किंचित गुलाबी सर रंगावर लसूण परतून घेतला आपण. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकू. 1 लाल मिरची टाकते. मिरच्याही चांगल्या परतून घेऊ आपण. 2 चिमूट हिंग टाकू. थोडीशी हळद टाकू रंग येण्यासाठी. अर्धा टीस्पून लाल तिखट टाकू आणि तेलामध्ये थोडी कोथिंबीर टाकू. परतून घेऊ हे छान. आता गॅस बंद करते, नाही तर मग तिखट जळू शकतं. डाळीवर टाकण्यासाठी छान लसणाचा तडका आपला तयार झाला. डाळीमध्ये आपण आता तडका टाकू.
एकदम ढाबा स्टाईल चविष्ट अशी आपली पंचमेळ डाळ तयार झालेली आहे. पंचमेळ डाळची हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची डाळ कशी झाली ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.